हॅलो सर जय ओबीसी जय ओबीसी बोला मी भोकरून बोलतो प्रहार पक्षाचा तालुका अध्यक्ष कुंठे oh, oh. तुम्ही माझ्या ऑफिसला पण आला होता साहेब मी माझ्या oh, oh, oh. पक्षाकडून नामदेव विलवाड यांना एबी फॉर्म दिला होता त्यांना उभं केलं होतं त्यांनी आज विड्रॉल केला साहेब आणि त्यांचं म्हणणं की लक्ष्मण हाके साहेबांचा माझ्यावर दबाव आहे त्यांनी साहेब असं नाही असं नाही ऐका ना सर मी दबाव करू शकतो का नाही नाही ऐका ना सर मला माहित आहे म्हणूनच मी कॉल केला आहे मी ओबीसीचं खूप मोठं काम करतो भोकर मध्ये मी तुम्हाला खूप मानतो मी खूप चांगलं काम आज दोन वर्षापासून आम्ही ओबीसीचं खूप मोठं संघटन केलंय मी त्यांना म्हणणं होतं की बा तुम्ही पक्षाचं घेऊच नका एबी फॉर्म तुम्हाला उचलायचं नसेल तर त्यांनी एबी फॉर्म घेतला आणि आज त्यांनी सकाळी कल्पना देता लड़ा जारंग, लड़ा। न देता उचलला मी त्यांना एवढंच विचारलं की बाबा तुम्ही का उचलला तर त्यांचं जरांगे पाटलानं जे सकाळी निर्णय घेतला विधानसभा लढवायचा नाही त्याच्यामुळं हाके साहेबांशी माझं बोलणं झाले त्यांनी लढतोय आपण आपण जरांगिनी माघार घेतली म्हणून आपण थांबलेलं नाही आपण सोळा सतरा उमेदवार आपले आहेत आपण लढणार आहोत आपण लोकांना अपील करणार आहोत लोकांच्या समोर जाणार आहोत त्यामुळं त्यांचा काहीतरी अडचण असेल बरं का पण माझा काही नाही अडचण नाही सर त्यांनी आर्थिक उलाढाल केली मी कसं मी कसा दबाव आहे त्यांच्या बरोबर नाही नाही त्यांनी आर्थिक इश्यू करून केला पण त्यांनी कारण वरचे वरती दाखवलेत आपल्या ओबीसी बरेच जणांनी कॉल केला आहे त्यांना तर त्यांनी त्यांना गैरसमज करून द्यायत की लक्ष्मी